छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यातील रायपूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील समाजसेवक अशोक लक्ष्मण कीर्तीकर हे नेहमीच समाजहिताचे आगळेवेगळे उपक्रम घेण्यामध्ये अग्रेसर असतात. त्यांनी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्ताने गावातील जी मुले पोलीस भरतीची तयारी करत आहेत तथा ज्यांना ड्रायव्हर होण्याची इच्छा आहे अशा बेरोजगार तरुणांसाठी मोफत ड्रायव्हिंग शिकवण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. ज्या होतकरू तरुणांना ड्रायव्हिंग येत नाही त्यांना गावालगत असलेल्या मोठ्या पडीक शेतामध्ये ड्रायव्हिंगची ट्रेनिंग देऊन आदर्श व्यसनमुक्त ड्रायव्हर तयार करणार असल्याचं समाजसेवक अशोक कीर्तीकर यांनी यावेळी बोलताना सांगितले. गंगापूर तालुक्यातील समाजहित जोपासणारे संतोष माने पाटील तथा गोरगरिबांच्या पाठीशी उभे राहणारे अमोलभाऊ त्रिभुवन यांचा आदर्श समोर ठेवून हा उपक्रम समाजसेवक अशोक कीर्तीकर हे राबवत आहेत. सदरील उपक्रमाबद्दल गावातील जे गरीब आणि होतकरू तरुण आहेत त्यांनी समाधान व्यक्त केलंय. सदरील उपक्रमाचा आज दुसरा दिवस असून सकाळी सात ते आठ या वेळेमध्ये समाजसेवक अशोक कीर्तीकर हे या लहान मुलांना ट्रेनिंग देत आहेत. विशेष म्हणजे यासाठी समाजसेवक यांनी स्वतःची कार वापरली असून ते स्वतः डिझेलचा खर्च करणार आहेत. या उपक्रमाबद्दल समता जिल्हाध्यक्ष अमोल त्रिभुवन, संतोषभाऊ माने, धरमसिंग बिमरोट, योगेश निकम, अशोक वरकड, पोलीस पाटील बाबासाहेब जाधव आदींसह परिसरातून समाजसेवक यांचं कौतुक होत आहे.
माता रमाई, त्यागमूर्ती माता रमाई, संतोष भाऊ माने व आमचे मित्र अमोल भाऊ त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत ड्रायव्हिंग हा क्लास आपण या रायपूर गावामध्ये घेत आहोत. तरी माझी विनंती आहे, आज दुसरा दिवस आहे, या ठिकाणी दहा ते वीस मुलांनी नाव नोंदणी केलेली आहे. कालपासून घोडके भैया ड्रायव्हिंग शिकत आहे आणि चांगल्या पद्धतीने ड्रायव्हिंग शिकत आहे. आज यांचा दुसरा दिवस आहे. तर जेवढे युवक आहे उभा, सर्वांना एक विनंती आहे, ड्रायव्हिंग स्कूल मोफत आहे, परंतु याचे काही अटी आणि नियम आहे. मी काही कोणाकडून पैसे घेतलेले नाही आणि घेणार पण नाही, परंतु तुम्ही भावी पिढी आहे आणि या गावाचं नाव रोशन करावं अशी माझी इच्छा आहे. आणि म्हणून काल मी एक ग्रुपला मेसेज टाकला होता, आमचे करी कीर्तिकर परिवारातला एकही मुलगा मला अद्याप कोणी म्हणलं नाही का मला ड्रायव्हिंग शिकायची आहे आणि भाऊ तुम्ही मोफत ड्रायव्हिंग शिकवताय आणि मला शिकायची आहे. आज आकाशला माहीत झालं असेल, घरातला माहीत झालं असेल, ते दोघं आले आणि त्याचं स्वागत आहे. कारण मला प्रोत्साहन तुम्ही करा, काय
टाळ्या वाजा रे, टाळ्या टाळ्या.
तुम्ही जर आले नाही तर मी काहीच करू शकत नाही, काय काहीच करू शकत नाही. तुम्ही जर आले तर मी काहीच करू. मला पिंपळगावहून काल फोन होते, खडकनाराहून फोन होते, वाडीहून फोन सुद्धा फोन होते आणि किनवळून सुद्धा फोन चालू आहे की भाऊ आमच्या गावाला तुम्ही असा उपक्रम राबवा, नक्कीच आपल्या गावामध्ये हा उपक्रम जर यशस्वीरित्या पार पडला नक्कीच आपण या पंचकृषीमध्ये ड्रायव्हिंग क्लास मो ड्रायव्हिंग हा क्लास मोफत घेणार आहोत. सर्वांनी या दक्षता घ्यावी आणि सर्वांनी थोडं जर माझं चुकलं असेल, अ, वेळेचं थोडंसं मागे पुढे झालं, सर्वांची नोंद घ्यावी आणि धन्यवाद.
एक फोटो घ्या ना मस्त.
एक फोटो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.